तर नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज माझ्याकडे पुन्हा एकदा एकाच व्यक्तीचे जवळजवळ 6 ते 7 साड्या आणि त्याच्यावरचे सगळे ब्लाऊज आले. तर तुम्हाला मी हे साड्यांचं कलेक्शन दाखवते. काल जो व्हिडिओ बनवला काल तो वेगळा होता आणि आज जो व्हिडिओ आहे हा वेगळ्या कस्टमरचा आहे. पण एकाच कस्टमरने आपल्याकडं ह्या साड्या आणि ब्लाऊज टाकलेत. तर मी अजून याची कटिंग वगैरे काहीच नाही केली. मी अगोदर तुम्हाला दाखवते आणि जेवढं कस्टमरचे काम येतात तर मी सगळे तुम्हाला शेअर करणार. तर अशा पद्धतीने ही जी साडी आहे हिला पिको फॉल आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार का मी माझ्या कामाच्या किती म्हणजे किती प्राईस घेते हरेक कामाचे. तर हरेक कामाचे तर तुम्हाला मी सांगते, पिको फॉलसाठी मी 80 रुपये एका साडीचे घेते. एक साईडला जर पिको असेल तर त्याचे 10 रुपये, दोन साईडला पिको असेल तर 20 रुपये आणि पिको फॉल जर असेल तर 80 रुपये घेते. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता कमेंट करा आणि तुम्ही तुमच्या इकडं एका साडीला पिको फॉलला किती पैसे देता ते पण कमेंट करा. तर मी माझे किती घेते मी तुम्हाला शेअर केले, तर तुम्ही तुमचं पण शेअर करा. ही झाली पहिली साडी, याला पिको फॉल आणि याला ब्लाऊज पण शिवायचा आहे. तर हा जवळजवळ 38 छातीचा ब्लाऊज आहे आणि याच्यामध्ये स्लीव्हजला डिझाईन आणि थोडंसं गळ्याला डिझाईन आहे. तर मग मी ब्लाऊजची शिलाई 350 रुपये सांगितली आणि 80 रुपये मी पिको फॉल सांगितले. असं एका साडीचं हे रेट आहेत. तर याच्यानंतर दुसरी साडी त्यांच्याच मुलीची आहे. तर जो अगोदर मी तुम्हाला दाखवला तो कटोरीमध्ये शिवायचा होता म्हणून त्याचे 350 रुपये शिलाई. आता ही पण जी साडी आहे तर याच्यामध्ये तुम्ही मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज शिवायचा आहे. तर आमच्या इकडे प्रिन्सेस ब्लाऊजची फक्त प्रिन्सेस ब्लाऊज, बाकी त्याला डिझाईन वगैरे काहीच नाही. तर 250 रुपये मी शिलाई घेते. तुम्ही किती घेतात ते पण सांगा. याचे 250 रुपये शिलाई आणि याला डिझाईन जर बोललं तर मग 350 रुपये शिलाई घेते. तर याला डिझाईनचा ब्लाऊज आहे, 350 रुपये याची पण शिलाई आणि पिको फॉल जर बोललं तर 80 रुपये ह्या ब्लाऊजचे आणि ह्या साडीचे. तर बघू शकतात, अजून एक साडी आहे त्याच ताईंची. तर अशा कलरची साडी आहे, खूप सुंदर सुंदर याचे कलर आलेत सगळे आणि खूप सुंदर आहे. तर याला पण फॉल आहे, या साडीला फॉल आणि ह्या साडीतला ब्लाऊज. तर बघू शकतात, हे 3 साड्या झाल्या. चौथी साडी आहे ही. तर हिला फक्त पिको करायचं आहे कारण त्यांचं म्हणणं हे डेली यूजची साडी आणि हलक्यातली आहे, तर फक्त मग पिको करायचं आहे आणि याच्यावरचे सगळे ब्लाऊज. आता आपण सिंपल ब्लाऊजचे 100 रुपये शिलाई घेतो, बरोबर. आणि अस्तरचे जर असन तर कटोरीमध्ये 200 रुपये शिलाई घेतो. तर तुम्ही किती घेता नक्कीच कमेंट करा. आता याचा ब्लाऊज आणि एक साईड पिको, दुसऱ्या साईडला लेस आली. तर अजून एक साडी आहे, तर याच्यावरचा पण ब्लाऊज आहे. हा पण डेली यूजमधली साडी, हा पीस आहे. याच्यातून पण आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे आणि याला फक्त पिको आहे दोन बाजूनी. तर ब्लाऊजचे 220 रुपये, अस्तरचा ब्लाऊज आहे 220 रुपये आणि पिकोचे 20 रुपये, असे 240 रुपये ह्या साडीची किंमत. आणि याला फक्त पिको करायचं आहे. याच्यामध्ये ब्लाऊज पीस आलाच नाही साडीतून, तर फक्त पिको करायचं आहे. तर असं एकाच ताईंनी माझ्याकडे एवढे ब्लाऊज टाकलेत शिवायला सकाळी सकाळी आणि एवढं त्यांना अर्जंट लागते. तर मी तुम्हाला कटिंग व्हिडिओ नक्कीच शेअर करणार. ज्यांनी माझ्या चॅनलला जाऊन पहिले व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी जाऊन बघा आणि खूप युजफुल व्हिडिओ आहेत आणि सगळे लक्षात येते असे व्हिडिओ आहेत. ज्या गोष्टी समजणार नाही तर प्लीज कमेंट करा आणि कमेंटनुसार आपण नक्कीच उत्तर देऊ. तर मी हर एक काम कस्टमरच्या कामावर दाखवते. वैयक्तिक माझं ठराविक काम असेल, पण हे सगळे कस्टमरच्या कामावर मी तुम्हाला दाखवते. जो कोणता ब्लाऊज असू द्या, हर एक ब्लाऊज मी कस्टमरच्या कामावरच दाखवते. तर तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील नक्कीच कमेंट करा आणि आपण ज्या वेळेस <clears throat> तुमच्या कमेंट येतात त्यावेळेस आपण नक्कीच कमेंटचं उत्तर देतो, कारण सगळ्यांना अपेक्षा असतेच का समोरून रिप्लाय यावा म्हणून, तर आपण हर एकाचा रिप्लाय देतो. तर तुम्हाला स्टिचिंग व्हिडिओ असू द्या किंवा कटिंग व्हिडिओ असू द्या, आता हाच व्हिडिओ मी फेसबुकला पण अपलोड करते. तर जेवढे माझे फेसबुकचे मेंबर आहेत, फॉलोअर्स आहेत, तर त्यांनी त्यांचं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं का ताई तुमचं यूट्यूबचं चॅनल का आहे? तर Blouse Finishing ह्या नावाने यूट्यूबचं चॅनल आहे, नक्की ते पण जाऊन बघा. आणि फेसबुकला वंदना गायकवाडने आहे, तर ते पण जाऊन बघा. दोन्ही चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.